तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
संत सोनाजी महाराज नगरी सोनाळा येथे कोजागिरी पौर्णिमेपासून काकडा आरतीला सुरुवात झाली आहे. या निमित्ताने येथील सर्वच मंदिरांमध्ये पहाटेच्या काकड आरतीचा सुमधुर स्वर निनादतो. या काकड आरतीला कोजागिरी पौर्णिमेपासून सुरुवात होऊन त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकड आरतीचा अखंड गजर सुरू असतो. एक महिना चालणारा उत्सव निद्रिस्त देवादिकांना जागविण्यासाठी केला जातो, अशी पुरातन काळापासून समजूत आहे. यामध्ये सर्व लोक एकत्रित येऊन सामूहिकपणे काकडा आरतीमध्ये सहभागी होऊन संपूर्ण गावात प्रदक्षिणा घालतात. या काकडा आरतीमध्ये गावातील लहान मुले, तरुण तसेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित असतात. गावामध्ये काकडा आरतीमध्ये टाळ, मृदंग, चिपड्यांच्या तालावर भजने सादर होतात. पहाटेच्या समयी घरातील ज्येष्ठ भाविक उठून स्नान आटोपून मंदिरात जाऊन काकड आरती करतात. पहाटे उठून शुद्ध हवा मिळावी, आरोग्य सुदृढ राहावे असाही काकड आरतीमागील उद्देश असतो. त्यामागे आरोग्यविषयक भावना निश्चितच दडलेली आहे. परंतु बहुतांश भाविक काकड आरतीकडे धार्मिक दृष्टिकोनातूनच पाहतात. मंदिरातील काकड आरती आटोपल्यानंतर भाविक जय जय रामकृष्ण हरीचा गजर करीत टाळ मृदंगाच्या तालात नगराला प्रदक्षिणा घालतात. चतुर्मासात भगवान विष्णू म्हणजेच विठ्ठल हे निद्रेमध्ये असतात. त्यांना उठविण्यासाठी ही काकड आरतीची परंपरा असल्याचे बोलले जाते. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.